नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी, लाडके लेकींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर आलेलं आहे. नक्की ही अपडेट काय असणार आहे, संपूर्ण अपडेट जाणून घ्यायच्या आधी आपण जर या Creative Marathi या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवरती असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी पाहायला मिळतात आणि वेगवेगळ्या योजना असतात त्या तुम्हाला वेळोवेळी मी पोहोचवण्याचं काम करत असतो. तर चला आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा काय आहे महत्त्वाचे अपडेट, पाहूयात आजच्या व्यवस्थित या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर मुलगी असेल तर मुलींसाठी रुपये 1,01,000 रुपयाची मदत लेक लाडकी योजनेअंतर्गत मिळणार आहे. ही महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. आपल्याला मिळणार आहे 1,01,000 रुपये जर आपल्याकडे लेक असेल तर. लेक लाडकी योजना अपडेट, महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेला आहे. नक्कीच महत्त्वाचा व्हिडिओ आहे, आपल्या माता भगिनींना शेअर करायला विसरू नका. नक्की ही योजना कशी चालते, काय आहे संपूर्ण पाहूयात. मुलगी जन्माला येणे हे घरात आनंदाचे वातावरण निर्माण करणे, मात्र अनेक कुटुंबांना तिच्या संगोपन, शिक्षण आणि भविष्याची चिंता लागलेली असते. याच काळजीवर मात करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने लेक लाडकी योजना सुरू केलेली आहे. ही योजना म्हणजे मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक मोठा आधार ठरलेला आहे आणि या योजनेद्वारे सरकार मुलीच्या जन्मापासून ते 18 वर्षापर्यंत तिच्या जो शिक्षणासाठी किंवा विकासासाठी टप्प्याटप्प्याने एकूण 1,01,000 रुपयाची आर्थिक मदत करणार आहे. हीच महत्त्वाची अपडेट आहे. पहा पुढे अपडेट पाहत असताना काही निकष देखील पाहणे अतिशय महत्त्वाचे आहे, तितकेच महत्त्वाचे आहे. शिक्षणाला प्रोत्साहन मिळणार आहे. मुलींनी शाळेत जावे आणि शिक्षण पूर्ण करावे यासाठी आर्थिक मदत करण्यात येणार आहे. त्यानंतर बालविवाह थांबवण्यासाठी मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यावरच अंतिम रक्कम मिळणार आहे. त्यासाठी बालविवाह इथं रोखण्याचे जे आहे ते केलेलं आहे. आरोग्य सुधारणे, मुलींना योग्य पोषण मिळावे आणि कुपोषण थांबावे यासाठी यामध्ये मदत मिळणार आहे. लिंगभेद कमी करणे, समाजामध्ये मुलगा मुलगी असा भेद कमी करणे ही योजना ठराविक ठरणार आहे. या योजनासाठी कोण कोण पात्र आहे ते देखील आपण पाहूयात. तर पहा, ही योजना प्रामुख्याने आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबासाठी आहे. जर खालील अटी पूर्ण करत असाल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. आता कोणत्या कोणत्या अटी आहेत ते संपूर्ण आपण अटी पाहूयात. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयांपेक्षा कमी असले पाहिजे तरच या योजनेचा लाभ भेटणार आहे. त्यानंतर रहिवासी, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणे आवश्यक आहे. जन्मतारीख, मुलीचा जन्म 1 एप्रिल 2023 नंतर झालेला असावा. रेशन कार्ड, तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे अनिवार्य आहे. अपत्याची संख्या कुटुंबातील पहिले किंवा दुसरे अपत्य मुलगी असावी.
जर जुळ्या मुली असतील तर त्यांना लाभ मिळू शकतो, पण कुटुंबातील नियोजन असलेले असणे आवश्यक आहे. आता आपण अटी जाणून घेतल्या आहेत, त्यानंतर आवश्यक कागदपत्रे कोणते कोणते लागणार आहेत हे देखील आपण जाणून घेणार आहोत. तर पहा, मुलीचा जन्म दाखला, आईवडिलांचा आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, पिवळे रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड, बँक पासबुक, शाळेचा बॉनोफाईड म्हणजे जेव्हा लागू होईल, कुटुंब नियोजनाचे प्रमाणपत्र, जुळ्या मुली असल्यास मुलीच्या 18व्या वर्षी ती अविवाहित असल्याचं स्वयंघोषणापत्रक एवढं पाहिजे आहे. ही होती महत्त्वाची कागदपत्रे. त्याचबरोबर अर्ज कसा करायचा हे देखील आपण सविस्तर माहिती पाहूयात. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया खूप सोपी आहे. पहा, तुमच्या गावातील किंवा भागातील अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधू शकता. त्या तुमच्या पात्रतेची तपासणी करतील. तुम्ही पात्र असल्यास त्या तुम्हाला अर्ज भरण्यासाठी मदत करतील. सर्व कागदपत्रे जमा झाल्यावर तुमचा अर्ज हा ऑनलाईन दाखल केला जाईल. अर्ज स्वीकारल्यानंतर योजनेची रक्कम टप्प्याटप्प्याने थेट तुमच्या मुलीच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. अशीच महत्त्वाची अपडेट होती. ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण महत्त्वाची अपडेट असते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.